मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारने कर्मचाऱ्यांना दिली मोठी बातमी, एक मोठी घोषणा केलेली आहे. नेमकी कोणती मोठी घोषणा केलेली आहे हे जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, 2023-24 या आर्थिक वर्षासाठी व्याजदर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने फेब्रुवारी 2024 मध्ये जाहीर केले होते. सरकारी एजन्सीने गेल्या आर्थिक वर्षासाठी EPF ठेवीवर 8.25% व्याज जाहीर केले आहे. EPFOने आर्थिक वर्ष 2022-23 साठी 8.15% व्याजदर जाहीर केला होता. EPF खात्यावर व्याज कधी येईल पहा मित्रांनो. स्पेशल सोशल मीडियावर मोठ्या संख्येने लोक EPFOला आर्थिक वर्ष 2023-24च्या थकीत व्याज संदर्भात प्रश्न विचारत आहेत. एका प्रश्नाच्या उत्तरात EPFOने सोशल मीडियावर लिहिले की, प्रिय सदस्य, या प्रक्रियेवर काम सुरू आहे आणि लवकरच खात्यात व्याज जमा केले जाईल. सर्व सदस्यांना हे त्यांच्या पासबुकमध्ये क्रेडिटसह दिसेल. सभासदांच्या हिताचे कोणतेही नुकसान होणार नाही. 2022-23 या आर्थिक वर्षात 28.17 कोटी सदस्यांना व्याज मिळाले. EPFOने 2022-23 या आर्थिक वर्षासाठी आतापर्यंत 28.17 कोटी सदस्यांना व्याज दिले आहे. EPFOने सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमध्ये असे लिहिले आहे की 2022-23 या आर्थिक वर्षासाठी एकूण 28.17 कोटी सदस्यांना व्याज दिले गेले आहे. ही आकडेवारी मार्च 2024 पर्यंत आहे. फेब्रुवारीमध्ये व्याजाची घोषणा करण्यात आली होती. मित्रांनो, CBTने आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये EPF खात्यांवर 8.25% व्याज दर जाहीर केला होता. पूर्वी तो 8.15% होता. PIBने 10 फेब्रुवारी 2024 रोजी जारी केलेल्या एका प्रसिद्धीपत्रकात असे म्हटले आहे की बोर्डाने 13 लाख कोटी रुपयांच्या मूळ रकमेवर 1 कोटी 7 हजार कोटी रुपयांच्या ऐतिहासिक उत्पन्नाचे वितरण करण्याची शिफारस केली आहे. 2022-23 या आर्थिक वर्षात 11.02 लाख कोटी रुपयांच्या आधारे 91,151 कोटी रुपयांचे वितरण जाहीर करण्यात आले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.